Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. नमस्कार. कोणत्याही दिवशी हा नंबर लिहून फक्त पर्समध्ये ठेवा, पाण्यासारखा पैसा येईल, पैसा कमी पडणार नाहीये. Angel number for money, पैशासाठी खूप सुंदर असा एक उपाय आणलेला आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर बघा, पैसा तुम्हाला कमी पडणार नाहीये. सूर्यदेव असतील, गुरुदेव असतील आणि त्याच्याबरोबर शुक्रदेव असतील, यांची कृपा तुमच्यावर निरंतर राहील. हा उपाय तुमच्यासाठी कार्य करेल. ज्यांचं न्यूमरोलॉजीवर, अंकशास्त्रावर विश्वास आहे त्यांनीच हा व्हिडिओ पहा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी दत्त सेवा करा, त्यांनी या उपायांच्या मागे पडू नका. हा उपाय जर तुम्ही प्रामाणिकपणे करताय तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये बदल घडून येतील. तुम्हाला जाणवेल की तुमच्याकडे धन येत नव्हतं, लक्ष्मी येत नव्हती, तर ती यायला लागलेली आहे. तुम्ही एखाद्या गड्यासारखं राब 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 कष्ट करत होता, राबत होता आणि तुमच्याकडं म्हणावा एवढा पैसा येत नव्हता. जेवढं तुमचं कष्ट होतं त्याच्या अर्ध्या पटीनेच तुमच्याकडे पैसे येत होते. पण हा उपाय करण्याने जेवढं तुम्ही कष्ट करताय त्याच्या डबल पटीने तुमच्याकडे पैसा येत जाईल. फक्त प्रामाणिकपणे तुम्ही हा उपाय केला पाहिजे. मनामध्ये किंतु परंतु आणलं तर या उपायाचा रिझल्ट तुम्हाला दिसणार नाहीये. असे नवनवीन कंटेंट पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम सूर्यदेवाय नमः, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त असे मंत्र लिहून टाका. बघा, भगवंत तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीये. खूप सुंदर असा नारायणांचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय न्यूमरोलॉजीचा बी आहे आणि भगवान नारायणांचा आहे. त्याच्याबरोबर शुक्र, गुरु, सूर्य यांचाही उपाय आहे. हा त्रिवेणी संगम आहे. खूप सुंदर असा एक उपाय जो तुम्ही करताय तर तुमचं नशीब चमकून देईल, तुमचं भाग्य चमकून देईल. फक्त अंतकरणापासून सांगतो की कमेंट टाकताना थोडा विचार करून कमेंट टाका, कारण व्हिडिओच्या बाहेर काही लिहिलं असलं तर व्हिडिओमध्ये माहितीही खूप सुंदर असते. तर आता जाऊ द्या, विषय आपल्याला भरकटायचा नाहीये. तर आपल्याला उपाय काय करायचा आहे? हा उपाय आपण कोणत्याही दिवशी करू शकतो. यासाठी आपल्याला चिमटभर हळद लागणार आहे आणि एक पांढऱ्या कलरचा कागद लागणार आहे. आता पांढऱ्या कलरचा कागद, रेषा वगैरे लिहिलेला नाही, अगदी प्लेन असा पांढऱ्या कलरचा एक कागद घ्यायचा. कागद घेतल्यानंतर हळद जराशी ओली करायची, त्याच्यामध्ये थेंबर असं दूध टाकायचं. दूध म्हणजे पांढरा कलर, पांढरा म्हणजे शुक्र, शुक्र प्रधान, शुक्रदेव तुमच्यावर कृपा करतील. आता हळदीमध्ये थोडंसं दूध मिक्स केलं, थोडंसं पाणी मिक्स केलं, त्या कागदावर तुम्हाला एक मंत्र लिहायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र लिहायचा आहे. मंत्र लिहिल्यानंतर त्याच्या खाली बरोबर तुमची इच्छा लिहायची. लग्न असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, काही तुमची इच्छा असेल ती इच्छा लिहा आणि त्याच्या खाली एक नंबर लिहायचा आहे. हा नंबर युनिव्हर्सल नंबर आहे, ग्रहांशी निगडीत आहे आणि ग्रह जर तुमच्यावर रुष्ट असतील, कमजोर असतील, ते ग्रह तुम्हाला सहाय्य होतील, ते ग्रह तुम्हाला मदत पोहोचवतील. तर तो नंबर सांगतो पहिल्यांदा मी, 136, 136. एक नंबरचा जो अंक आहे एक, एक हा अंक सूर्यदेवांचा आहे. सूर्यदेव ज्या जातकावर प्रसन्न असतात त्याचं बघा समाजामध्ये नाव होत असतं, मान सन्मान त्याला मिळत असतो. तो सूर्यासारखा अगदी समाजामध्ये चमकत असतो. त्याच्याकडे सर्व प्रकारचं भौतिक सुख असतं आणि तो व्यक्ती कुणाच्याही अधीन जाऊ शकत नाहीये. त्या व्यक्तीची सत्ता सर्वत्र चालत असते. सूर्यप्रधान असणाऱ्या व्यक्तीला सगळेजण सलाम ठोकत असतात. मग दुसरा अंक 3. 3 म्हणजे गुरु बृहस्पती म्हणजे नारायण. आता 3 हा अंक म्हटलं की सर्व ग्रहांचा राजा म्हणजे गुरुदेव. आता गुरु ज्याचा भक्कम असतो, गुरु ज्याच्या मागे खंबीरपणे उभे असतात, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, त्या जातकाला घाबरण्याची काही एक गरज नसते, कारण गुरुदेवांचा आशीर्वाद त्या जातकावर असतो. आणि ज्याच्यावर गुरु प्रसन्न असतो त्याच्यावर नऊ ग्रह, सगळेच्या सगळे ग्रह प्रसन्न असतात. त्याच्या जीवनामध्ये कोणीही आडकाठी आणू शकत नाहीये, कोणत्याही शत्रूची चाल त्या व्यक्तीवर चालू शकत नाहीये. तो व्यक्ती धार्मिक कार्यामध्ये पुढे असतो, त्याच्याकडून धार्मिक कार्य होत असतात. पूजापाठ, हवन, दानधर्म तो व्यक्ती अनेक वेळा करतो. त्याच्याकडून यात्रा भगवंताची घडत असते, नामस्मरण असेल त्याच्याकडून खूप होत असतं. आणि गुरुप्रधान जो असणारा जातक असेल तो उच्च कोटीचा साधक बनत जातो आणि अक्षरशः भगवंत स्वरूप तो होऊन जातो. म्हणून गुरुप्रधान असणारा व्यक्ती सर्व जगावर राज्य करतो. आता जो तिसरा अंक आहे, तिसरा अंक म्हणजे 6. 6 हा अंक शुक्रदेवांचा आहे, माता लक्ष्मीचा आहे. मी तुम्हाला सांगेन 6 हा अंक तुम्हाला अपार असं वैभव देत असतं, संपत्ती देत असतं, सर्व प्रकारचं भौतिक सुख देत असतं. आणि शुक्र ग्रह ज्याच्यावर प्रसन्न असतो त्याची लाईफस्टाईल एखाद्या लक्झरी सारखी असते. अक्षरशः राजासारखं जगणं तो जगत असतो. तो व्यक्ती पैशामध्ये अक्षरशः लोळत असतो, अक्षरशः खेळत असतो. त्या व्यक्तीला कधीही पैसा कमी पडत नाहीये. तो व्यक्ती धनवान असतो आणि याच्या बरोबर तो व्यक्ती रूपवान असतो. सौंदर्य त्याचं अगदी खुलून दिसतं. चार चौघामध्ये गेल्यानंतर त्या व्यक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन अनेक लोकांचा वेगळाच असतो. लोक म्हणतात, काय याची पर्सनॅलिटी आहे, काय दिसतोय हा, काय याच्याकडे वैभव आहे, काय याच्याकडे संपत्ती आहे, किती लवा जमा त्याच्या आजूबाजूला आहे, किती लोक त्याच्या मागे मागे करतात. असं शुक्रप्रधान व्यक्तीचं कर्तृत्व असतं किंवा तो व्यक्ती समाजामध्ये असा उठून दिसत असतो. म्हणून तुम्हाला 136 या अंकाचा उपाय तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये करायचा आहे. आता कागदावर तुम्ही मंत्र लिहिला, त्याच्यानंतर इच्छा लिहिली आणि त्याच्यानंतर 136 हा अंक लिहिला, तर तो कागद तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. देवघरामध्ये ठेवल्यानंतर एखादं फूल त्याच्यावर व्हा, थोडीशी अक्षदा व्हा, अगरबत्ती दिवा वगैरे देवासाठी लावा. लावल्यानंतर तुम्हाला एक माळ डेली रोजच ही प्रोसेस तुम्हाला करायची. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर बाहेर पडण्याच्या आधी तुम्हाला ही प्रोसेस करायची. आंघोळ केल्यानंतर कागद ठेवायचा, अक्षदा व्हायच्या, अगरबत्ती दिवा लावायचा. त्याच्यानंतर एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करायचा. आता याच मंत्राचा जाप का करायचा? हा मंत्र ऐकताच माता लक्ष्मी धावत धावत घरी येत असते. म्हणजे जिथं भगवान विष्णू असतात तिथंच माता लक्ष्मी असते. म्हणून आपल्याला धनाच्या देवीला आकर्षित करायची, जर आपल्या घरी बोलवायची तर नारायणांचे पाय आपल्याला धरावेच लागतील. जर नारायणांचे पाय आपण धरले तर दुसऱ्या कुणाचे पाय आपल्याला धरण्याची गरज नाहीये. तर आता तुम्ही एक माळ मंत्र जपून झाला की तो कागद घ्यायचा आणि अक्षदा देवापाशीच ठेवायचा आणि तो कागद व्यवस्थित दुमडायचा आणि तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ठेवायचा. संध्याकाळी आला तुम्ही बाहेरून कामावरून की तो कागद पुन्हा देवघरामध्ये ठेवा. ठेवल्यानंतर सकाळी परत आंघोळ करायची, पुन्हा तीच प्रोसेस करायची, कागद घ्यायचा आणि घेऊन जायचा. बघा अख्खं आयुष्य बदलेल. फक्त उपाय करून पहा, मनामध्ये किंतु परंतु आणू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.